पण काय असतं की भक्ती जिथं असते ना तिथं ते धाव घेत असतात. भक्ती पाहिजे आणि भक्ती कशी पाहिजे तर ती मनापासून पाहिजे, शुद्ध अंतःकरणाने केलेली पाहिजे. या दोन गोष्टी जर असतील ना तर त्यांना कुठूनही कुठे यावंच लागतं, त्यांना यावंच लागतं, त्या भक्ताच्या रक्षणाकरता धावून यावं लागतं. फक्त आपल्याला या गोष्टी जमल्या पाहिजे. या गोष्टी जर आपल्याला जमू शकल्या तर खरंच आपलं आयुष्य सार्थकी लागल्यासारखं होईल. पण होतं कसं की आपण देवपूजा करतो ती सुद्धा घड्याळ लावून, आपण जपाला बसतो ते सुद्धा आपली आपण माळेकडे लक्ष न देता आपलं घड्याळाकडे लक्ष असतं. चूक आहे असं मी म्हणत नाही. जर धकाधकीचा काळ आहे, आपल्याला जाणं करणं ठीक आहे ना, तुम्ही तीन माळा घेऊ नका, एकच माळ घ्या. संख्या महत्वाची नाही, आपल्याला गुणवत्ता महत्वाची. संख्येपेक्षा गुणवत्तेला महत्व अधिक दिलं पाहिजे. मला जर तीन माळा करायच्या तर नाही, मी एकच माळ केली पाहिजे. पण ती एक माळ करताना माझं पूर्ण लक्ष हे तिथंच पाहिजे, दुसरीकडे नको. तसा हा भक्त होता आणि मग बरोबर आशाचं रक्षण करण्याकरता, आशाचा उद्धार करण्याकरता तर हे परत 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 सगळे येतात. बाकी कारण काय यांना येण्याचं? बाकी काहीच कारण नाही. काहीतरी नाव बदलतील, रूप बदलतील, सगळं बदलतील. अहो आपल्यापैकी इथं बसलेले सगळेच जण खरं तर मी सोडून सगळेच जण चांगले अधिकारी आहेत, सगळ्याच जणांचं वाचनही खूप आहे. आपल्यापैकी बहुतेक जणांची कितीक पारायणं झाली असतील प्रभूंच्या चरित्राची, आणि प्रभूंच्या चरित्राची पारायण झालेली आहेत तर थोडंसं त्या पोथीमधला आठवायचा प्रयत्न करा.
की प्रत्यक्ष प्रभूंनीच काय सांगितलं होतं की यातली किती नावं अशी आहेत की जी प्रभूंच्या चरित्रात आहेत आणि प्रभूंचं चरित्र कधी प्रचलित प्रसिद्ध झालं ही तुम्हाला माहिती आहे, आणि ते चरित्र प्रसिद्ध कधी होणार आहे हे सांगितलेलं आहे प्रभूंनी. आणि प्रभूंनी त्यावेळेला हे सांगितलंय की मी पुढे येईन आणि मी कुठल्या कुठल्या नावाने असेन पुढं, मी कुठल्या कुठल्या नावाने पुढं असेन हे ज्यावेळेला प्रभूंनी सांगितलं, आपण वाचतो तरीही आपण गुरुचरित्राकडे बघताना सांप्रदायिकतेचा चष्मा डोळ्यावर ठेवतो, हे केवढं मूर्खपणाचं लक्षण आहे. जर प्रभूंनी स्वतः सांगितलं की गजानन महाराज मी वेन, गाडगे बाबा मी वेन, नवे नवे इतकंच नाही तर साईबाबा मी वेन, हिंदवी स्वराज्याची ज्यांनी स्थापना केली ते छत्रपती शिवाजी महाराज म्हणून सुद्धा मीच येईन, हे ज्यावेळेला ते सांगतात ते चरित्र आपण वाचतो, पण आपण डोळसपणे वाचत नाही. आपण जर डोळसपणे जर वाचलं तर हे आपल्या लक्षात येईल की नेमक्या गुरुचरित्राचा अर्थ काय आणि नेमकं गुरुतत्व हे आपण काय लक्षात ठेवलं पाहिजे, आपण काय जाणलं पाहिजे आणि आपण नेमकं आज कुठल्या दिशेने चाललो, आपण हा विचार प्रत्येकाने मनाशी करायला पाहिजे.